रत्नदुर्ग करून आता आम्ही चाललेलो आहे पुर्णगड. आता आपण पाहणार आहोत पुर्णगड. चला तर या मंदिर संपूर्ण गडाची आता आपण सफर करणार आहोत. वरती आपल्याला मंदिरसुद्धा आहे. शेवटपर्यंत या व्हिडिओवर माझ्याबरोबर राहा. आपल्याला संपूर्ण इतिहास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल.
पुर्णगड पुर्णगड हे मुचकुंदी नदीच्या मुखाशी समुद्राच्या बावीस एकर क्षेत्रावर हा किल्ला उभा आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर गणेशाचे शिल्प कोरलेले आहे. किल्ल्याची तटबंदी जांभ्या दगडाची असून मजबूत अवस्थेत आहे. अठराव्या शतकात किल्ल्याची उभारणी पेशव्यांच्या इच्छेनुसार करण्यात आली होती. व्यापारी दृष्टिकोन लक्षात घेऊन किल्ल्याची उभारणी केल्याच्या खुणा परिसरात आढळतात. पूर्णगडपासून राजापूर तालुक्यातील कशेलीचा कनकादित्य, आडिवरेची महालक्ष्मी आणि देवी हरसोलच्या आयुदुर्गेला भेट देता येते. पुर्णगड हा रत्नागिरी जिल्ह्यातील पुर्णगड या गावात आहे. हा किल्ला मुचकुंदी नदीच्या खाडीच्या उत्तरेकडील टेकडीवर आहे. येथे मुचकुंदी नदी अरबी समुद्राला मिळते आणि खाडी बनते. या किल्ल्याचे नुकतेच नूतनीकरण व देखभाल करण्यात आली आहे. या किल्ल्यावरून अरबी समुद्राचे दृश्य अप्रतिम असे दिसते. लहानसा किल्ला असला तरी मराठा नौदलासाठी तो अत्यंत महत्त्वाचा किल्ला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा शेवटचा किल्ला असल्याचे सांगितले जाते. पुढे मराठा नौदलाचे ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांनी या किल्ल्याचा जोरदार विकास केला. परंतु आमच्याकडे अचूक असे पुरावे नसल्यामुळे आम्हाला याबद्दल पूर्णपणे खात्री देता येत नाही. नावातच म्हटल्याप्रमाणे स्वराज्याच्या किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी हा किल्ला आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण. हा किल्ला प्रामुख्याने तटीय सीमेवरून शत्रूच्या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी आणि युरोपियन देशांशी व्यापार करण्यासाठी बांधला गेला आहे.